नमस्कार, मी Kirtis recipe. आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तिखट शेव बनवून दाखवणार आहे, ती पण शेवटपर्यंत कुरकुरीतच राहणार आहे. संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी तिखट शेव कशी बनवायची तर मी आज तुमच्यासाठी खास recipe घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाच्या 2 ते 3 टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो जर केल्या ना तर तुमची तिखट शेव ही संपेपर्यंत कुरकुरीतच राहणार आहे, अजिबात नरम पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला recipe शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पाहावी लागेल. recipe दरवेळेस सारखी खूप सोपी आहे. इथं पाहू शकतात बघा काय सुरेख असा कलर आलेला आहे, एकदम अशी कुरकुरीत इथं शेव आपली तयार झालेली आहे. ऐकला ना आवाज, काय कुरकुरीत अशी आपली शेव झालेली आहे. मग तुम्हाला पण तशीच कुरकुरीत शेव बनवण्यासाठी पीठ कसं मळायचं, कितपत घट्ट करायचं आहे, कितपत पातळ करायचं आहे आणि शेव तळताना कोणती
चला आता इथं आपण साहित्य बघूया.
सर्वात अगोदर इथं बघा आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे लसूण. आता इथं छोट्या वाटीने अर्धी वाटी आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. नंतर 2 चमचे जिरे घ्यायचे आहेत, 2 चमचे ओवा घ्यायचा आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण, जिरे, ओवा घातल्यानंतर अर्धा ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला याची जेवढी होता होईल एवढी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथं बघा मिक्सरला मी एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला मी जवळून चमच्याने दाखवते सुद्धा. आणि पाणी घालून आपल्याला हे एकदम बारीक हे वाटण म्हणजे मसाला बनवून घ्यायचा आहे. आपल्याला तिखट शेव बनवायची आहे, त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची सिक्रेट गोष्ट ही नंबर 1 आहे. आता असं केल्याने काय होईल मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता हे आपण काय करूया, गाळून घ्यायचं आहे. आपल्याला इथं बघा एक पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये हे जे आपण मसाला मिक्सरला वाटून घेतलेला आहे तर तो आपल्याला याच्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होतं, हा जो चोथा आहे तर हा चोथा पाण्यामध्ये अजिबात येत नाही. मग जर हा चोथा आपण नाही ना असं म्हणजे हे मिक्सरला वाटलेलं वाटण जर नाही गाळून घेतलं तर काय होईल, आपली शेव बनवताना शेव ही आपली व्यवस्थित येणार नाही. त्याच्यासाठी ही सर्वात सिक्रेट गोष्ट आहे. आणि हा जो चोथा आहे तर हा आपल्याला 2 वेळा पाणी थोडं थोडं टाकून हे आपल्याला चोथा असा गाळून घ्यायचा आहे. आणि जो चोथा वरती शिल्लक राहतो तर तो तुम्ही एखाद्या भाजीला वापरू शकतात टाकून देण्यापेक्षा. आता हे गाळून घेतलेलं पाणी हे आपल्याला शेव बनवण्यासाठी जे पीठ मळायचं आहे त्याच्यासाठी वापर करायचा आहे. आता इथं एक बघा तडका पॅन घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये आपल्याला अर्धे वाटी हे तेल कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम होईपर्यंत चला आपण बेसन पीठ घेऊया. इथं एक मोठं ताट घेतलं आणि मोठ्या ताटामध्ये आपल्याला 4 वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे. आता हे घरच्या डाळीचंच पीठ आहे. जर तुम्ही दुकानच्या डाळीचं जर पीठ वापरत असाल ना तर उत्तमच आहे. आता हे घरच्या डाळीचं पीठ आहे, त्याच्यासाठी आपल्या शेवला पिवळा कलर चांगला सुरेख असा रंग येण्यासाठी मी हा लेमन कलर म्हणजे खायचा फूड कलर थोडासा टाकत आहे पिठामध्ये. आता पिठामध्ये थोडासा कलर घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे बघा तेल कडकडीत असं आपल्याला म्हणजे उकळता हवं आहे, कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि ते कडलेलं तेल आपल्याला या पिठावरती घालायचं आहे. आता हे तेल खूप गरम आहे त्याच्यामुळे मी इथं चमच्याने किंवा उलताण्याने तुम्ही असं हलवून घ्या, मिक्स करून घ्या. तर मी इथं बघा भातोडी घेतलेली आहे छोटी. आता मोहन आपण हाताने पूर्ण पिठाला असं चोळून घेऊया. आता आपण पीठ मळून घेऊया. आता इथं बघा पूर्ण मोहन हे तेलाला आपल्या पिठाला म्हणजे तेलाचं मोहन जे आहे तर ते असं चोळून झालेलं आहे आणि हातामध्ये बघा असं आपण दाबून बघायचं त्याचा छान असा मुटका बनत आहे. तर समजायचं आपलं तेलाचं मोहन हे परफेक्ट असं लागलेलं आहे. आता इथं एक आपल्याला सर्वात महत्त्वाची नंबर 2 सिक्रेट टिप्स वापरायची आहे. तर इथं घ्यायची आहे आपल्याला जे आपण पुरण गाळतो की नाही तर ती चाळण घ्यायची आहे आणि खाली एक आपल्याला पात्र ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण हे तेलाचं मोहन पिठाला लावून घेतलेलं आहे तर हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होईल, तुम्हाला वाटत असेल की हे परत कशामुळे चाळलेलं पीठ आहे, परत कशामुळे चाळून घ्यायचं. असं केल्याने काय होईल, जे आपण तेलाचं मोहन चोळून घेतलेलं आहे पिठाला त्याने पिठाच्या गाठ्या अशा म्हणजे गाठी बनतात, छोट्याल्या छोट्याल्या गोळ्या बनतात. तर ते असं गाळून घेतल्याने एकसारखं पीठ हे चाळून आपल्याला छान असं तयार भेटतं. बघा इथं पूर्ण पीठ हे आपलं चाळून झालेलं आहे. तुम्ही या टिप्स नक्कीच फॉलो करा, तुमची शेव एकदम कुरकुरीत अशी बनेल, संपेपर्यंत कुरकुरीतच राहील. आता इथं बघा बाकीचे मसाले घालायचे आहेत. इथं आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, हळद ही जास्त घालू नका. नंतर 2 चमचे छोट्या चमच्याने 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. तर इथं मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे कोरडे मसाले आपल्याला या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत.
नंतर याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. आता हे सर्व मसाले आपण पूर्ण मिक्स करून घेतले आणि जे आपण जिरे, ओवा आणि लसण याचं जे मिक्सरला आपण पेस्ट बनवून घेतली होती आणि त्याचं जे गाळून आपण पाणी काढून घेतलेलं होतं, तर त्याच पाण्याने आपल्याला हे अगोदर पीठ म्हणजे पूर्ण मळून घ्यायचं आहे. आणि नंतर जर तुम्हाला पीठ जर तुमचं घट्ट जर जास्त वाटत असेल तर नंतर तुम्हाला चांगलं पाणी थोडंसं वापरायचं आहे. अगोदर हे जे आपलं मसाल्याचं जे पाणी आहे तर त्याच्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, अगदी थोडंसं पाणी शिल्लक आहे, पण मला पीठ जरा घट्ट वाटत आहे तर मी राहिलेलं सर्व पाणी या पिठामध्ये घातलेलं आहे. आता मला बाकीचं चांगलं पाणी घ्यायची बिलकुल गरज पडली नाही. तर बघा, पीठ आपल्याला किती घट्ट आणि किती पातळ हवं आहे, तर इथं तुम्ही पीठ हे पाहू शकतात. तर एवढं पीठ आपल्याला हे घट्ट पाहिजे आहे आणि एवढं पातळ पाहिजे आहे. जास्त घट्ट पण नको आहे. जर तुम्ही पीठ जास्त जर घट्ट केलं ना तर शेव बनवताना आपल्या हाताला खूप असा म्हणजे त्रास होईल. आणि जर तुम्ही जास्त जर याच्यापेक्षा जास्त पातळ केलं तर शेव व्यवस्थित पडणार नाही, तर त्याच्या गाठी गाठी पडतील. त्याच्यासाठी पीठ आपल्याला असंच हवं आहे. आता इथं मी पितळी सुर्या घेतलेला आहे. तर बघा, आणि त्याला सुर्यामध्ये एकदम बारीक शेवाची प्लेट घातलेली आहे आणि सूर्याला आतून आपल्याला पूर्ण तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला चमच्याने हे पीठ असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. दाबून कशामुळे भरायचं म्हणजे शेव एकसारखी तेलामध्ये पडते, त्याच्यासाठी आपल्याला हे पीठ हे हाताने असं दाबून भरायचं आहे. आणि पीठ तुम्ही जास्त घट्ट पण करू नका आणि जास्त पातळ पण करू नका. आता आपण बघा इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि आता आपण शेव करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण तेल गरम झालं की नाही तर चेक करूया. अगदी पिठाचा थोडासा गोळा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आणि तळून तो पटकन वर आला की समजायचं तेल कडकडीत गरम झालेलं आहे आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये शेव बनवायची आहे. तर बघा, या पद्धतीने काय मस्त अशी शेव पडत आहे. पीठ काय मस्त असं झालेलं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि तेलामध्ये शेव तळण्यासाठी सोडली की लगेच हलवायची, अजिबात म्हणजे पलटी करायची, अजिबात घाई करायची नाही, नाहीतर काय होईल मग शेव ही आपली तुटेल. तर काय करायचं, त्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग आपल्याला पलटी करायची आहे. आता तेलामध्ये शेव तळण्यासाठी घातली की असे जास्त बुडबुडे दिसतात आणि जसजशी शेव तळेल, कडक बनेल, तस तसे तेलाचे जे बुडबुडे आहेत तर ते कमी होतात. मग अदलून बदलून आपल्याला एका साईडने चांगली कडक झाली की दाबून दाबून भाजायची, म्हणजे तळून घ्यायची आणि नंतर पलटी करून घ्यायची. नंतर आपल्याला एका बघा चाळणीमध्ये शेव काढून घ्यायची आहे. आता सेम पद्धतीने आपल्याला परत राहिलेल्या पिठाची अशीच आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे. जास्त पण येडे असे मोठाले घेऊ नका आणि शक्यतो काय करायचं, सेवचा एकच येडा घ्या, एकावर एक दोन येडे घेऊ नका. मग नंतर काय होईल, मध्ये कच्ची राहील सेव आणि तळणार नाही, चांगली कुरकुरीत बनणार नाही. आणि झाऱ्याने दाबून दाबून अशी तळून घ्यायची आहे, म्हणजे शेवटपर्यंत संपेपर्यंत ही शेव अजिबात नरम पडणार नाही, शेवटपर्यंत कुरकुरीतच राहील. फक्त तळताना या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत तर त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला जास्त वाढवायची नाही, मध्यम गॅसवर आपल्याला ही शेव चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. बघा काय मस्त अशी इथं आपली शेव तळून झालेली आहे. आणि हळद ही आपल्याला जास्त पिठामध्ये वापरायची नाही, त्याने मग काय होतो, जास्त असा लाल रंग येतो, त्याच्यासाठी थोडीशीच हळद घालायची आहे. आता इथं पाहू शकता 4 वाट्या बेसनापासून एवढी शेव आपली तयार झालेली आहे. बघा भरपूर अशी शेव होते. तर मी सांगितलेलं प्रमाण जे आहे तर ते परफेक्ट असं आहे. एकदम अशी कुरकुरीत आहे शेव आणि मस्त अशी झालेली आहे. कसली त्याची शेव गळत नाही, तुम्हाला मी जवळून पण दाखवते. आणि बघा डब्बा संपेपर्यंत ही शेव कुरकुरीतच राहणार आहे. मस्त अशी गोलगरगरीत असे शेवचे येडे आलेले आहेत आणि खायला तर एकदम अशी कुरकुरीत झालेली आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो recipe सोपी? मग recipe आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्हाला आवाजावरून कळालंच असेल की आपली शेव कितपत कुरकुरीत झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. अगदीच तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल, एकदम कुरकुरीत अशी इथं आपली शेव बनवून तयार झालेली आहे. recipe आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी अशाच आपल्या चॅनलवर झटपट बनणाऱ्या युनिक अशा recipe अपलोड करत असते. तर अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये, अगदी तुमचं जे घरात साहित्य असतं तर त्या साहित्यामध्येच recipe कशा बनवता येतील तर माझा हाच हेतू असतो. तर त्यासाठी तुम्हाला recipe माझ्या म्हणजे कशा वाटतात तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजची ही कुरकुरीत तिखट शेव ही recipe पण कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही माझे recipe कुठकुठून पाहतात तर मला त्या पण कमेंटमध्ये कळवा.
आहे की नाही recipe सोपी? मग recipe आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर recipe पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.